गेले दोन कसोटी सामने हे अंगावरती रोमांच आणणारे आहेत. ॲडलेडला जे काही घडलं, 36 धावांमध्ये भारताचा डाव आटपला, भारतीय संघाने तो सामना गमावला. त्याच्यानंतर कप्तान विराट कोहली जो संघाच्या बॅटिंगचा आधारस्तंभ आहे तो भारतात परतला आणि त्याच्याबरोबर मोहम्मद शमी जो महत्त्वाचा बॉलर आहे तो परतला. ह्या पार्श्वभूमीवरती भारतीय संघ या मालिकेत काही करू शकेल की नाही ही शंका सगळ्यांना होती. खोटं नाही सांगत, मी पण त्याच्यात होतो. परंतु त्याच्यानंतर मेलबर्न कसोटीमध्ये भारतीय संघाने पुनरागमन करून दाखवलं आणि सामना जिंकला, मालिका एक एक बरोबरी केली. आणि त्याच्यानंतर जेव्हा सिडनीला कसोटी सामना चालू झाला तेव्हा ऑस्ट्रेलियन संघानं जोरदार पलटवार केला आणि तो पलटवार करून खरोखर या सामन्यावरती वर्चस्व त्यांनी गाजवायला सुरुवात केलेली होती. सामना ते जिंकणार असं जणू काही एका बाजूला स्पष्ट दिसायला लागलं होतं आणि त्याच्यानंतर अशी लढत देऊन दिमाखात हा सामना अनिर्णित ठेवणं हे विजयापेक्षा अजिबात कमी नाही. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे सिडनी क्रिकेट ग्राउंडवरती 2008 साली मंकी गेट नावाचा कसोटी सामना झाला होता, ज्याच्यामध्ये ह्याच ऑस्ट्रेलियन संघानं विजयाकरता साम दाम दंडभेद सगळं केलं होतं. स्टीव्ह बकनरनी आपल्या फलंदाजांना राखी बांधली होती, म्हणजे खोटा आऊट दिलं होतं, त्यांच्या बॅट्समनला आऊट असून not out दिलं होतं. खूप कॉन्ट्रोवर्सी झाली होती त्या जखमेवरती आणि ते जिंकल्यानंतर उत्माद केला होता त्यांनी रिकी पोंटिंगच्या संघानं. त्या सामन्याच्या ज्या जखमा होत्या त्याच्यावरती आज मलम लागलंय. 130 पेक्षा जास्त ओव्हर खेळून काढून आणि त्याचबरोबर हनुमा विहारी आणि अश्विननी 258 चेंडूंचा सामना करून हा सामना अनिर्णित ठेवलाय. प्रदीर्घ काळ स्मरणात राहणारे हा सामना. पंतनी कमाल केली, कारण आक्रमण करून त्यांनी समोरच्या टीमला सळो की पळो करून सोडलेलं होतं आणि ज्या वेळेला तो मोठे फटके मारायला लागला, एकेका ओव्हरमध्ये 10-10 धावा जमा करायला लागला, तेव्हा असं वाटायला लागलं होतं की भारतीय संघ हा सामना जिंकेल की काय. हे तुम्ही आणि मी बोलत नव्हते, शेन वॉर्न बोलत होता, गिलख्रिस्ट बोलत होता. हे लोक म्हणत होते की भारतीय संघ सामना जिंकू शकतो आणि खरंच तशी परिस्थिती होती. परंतु क्रिकेटमध्ये चढ उतार येतात. बिचारा 3 धावांनी फक्त शतकापासनं चुकला. त्याच्यानंतर पुजाराला अप्रतिम चेंडू हेझलवूडनी टाकला आणि परत एकदा भारतीय संघावरती दडपण आलं. आणि हे होत असताना जो शेवटचा फलंदाज होता हनुमा विहारी, त्याच्या पायाला दुखापत झाली आणि त्याच्यानंतर हे सगळं नाट्य घडलंय. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी म्हणजे एक अनुभवाचा भाग होता जो आपल्या स्मरणात राहणार. किती किती म्हणजे किती अडचणी आल्या, म्हणजे विराट कोहली जाण्यापासून महत्वाचे एक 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 खेळाडूंना दुखापत होत गेलेली आहे. या सामन्यामध्ये सुद्धा हनुमा विहारीला दुखापत झाली आणि त्याच्याबरोबर रवींद्र जडेजाला दुखापत झाली, तरी जडेजा आज बॅटिंगला याच्या तयारीत होता.
ही जे भारतीय संघाचं धैर्य आहे हे वाखाणण्याजोगं आहे. बऱ्याचशा वेळेला नकारात्मक विचार करणारे लोक भारतीय संघावरती सहज टीका करतात, लायकीच नाही, हे असेच खेळणार, ऑस्ट्रेलियात जिंकणार, 180 मध्येच ऑल आउट होईल वगैरे वगैरे वगैरे. या सगळ्यांना आज चपखल उत्तर भारतीय संघाने दिलेलं आहे. आणि म्हणून मी परत एकदा सांगतो, हा सामना विजयापेक्षा कमी नाहीये, कारण दरवेळेला आपण आकडेवारी बघतो, कुणी शतक केलं, कुणी अर्धशतक केलं, कुणी 5 विकेट काढल्या, परंतु या सामन्यातनं आपल्याला हे शिकायला मिळालंय की दरवेळेला आकडेवारी महत्वाची नसते. शेवटचा रिझल्ट जो कमवायला लागतो, कष्टाने कमवायला लागतो, त्याच्याकरता जी मेहनत करायला लागते, जे स्वतःवरती विश्वास ठेवायला लागतो आणि कष्टामध्ये सातत्य ठेवायला लागतं, या सगळ्या गोष्टी भारतीय संघानं करून दाखवलेल्या आहेत. अजिंक्य रहाणे आहे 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 स्नेह चांगला आहे, मित्र आहे माझा, त्यामुळे तो त्याच्या मनात काय भावना असतील हे मी सांगणं, त्याच्याशी बोलणं झालेलं असलं तरी मी सांगणं बरोबर नाहीये. चला आपण त्याच्याच तोंडून ऐकूयात की या सामन्याबद्दल त्याच्या भावना काय आहेत. अजिंक्य, अडचणींचा डोंगर एकीकडे एवढा वाढत असताना दुखापती आहेत, असंख्य अडचणी, आणि त्याच्यातनं टीम अशा खेळ करते तेव्हा कॅप्टन म्हणून खऱ्या अर्थाने सविस्तर तुझ्या भावना काय आहेत जरा समजून सांगशील का?
तर मी खरंच खूप प्राऊड आहे ज्या प्रकारे आपण खेळलो आणि माझ्या मते आज आपले अख्खा देश प्राऊड असेल ज्या प्रकारे आपली टीम खेळली आहे. एस्पेशली ॲडलेड नंतर ज्या प्रकारे आपण खेळलो मेलबर्नमध्ये आणि आज दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे गेम होते. मेलबर्नमध्ये आपण एक जिंकून चांगला कमबॅक केला. आजच्या मॅचमध्ये बघायला गेलं तर सुरुवातीला पहिल्या इनिंग्समध्ये ऑस्ट्रेलिया डॉमिनेट करत होते, जिकडनं ते 200ला 2 होते आणि तिकडनं 330 ऑल आउट झाले. सो क्रेडिट आपल्या फास्ट बॉलर्सना, आपल्या अख्ख्या बॉलिंग युनिटला जातं की त्या 130 रन्समध्ये 8 विकेट्स केल्या त्यांच्या. त्यानंतर ऑब्व्हियसली त्यांनी सेकंड इनिंग्समध्ये चांगली परत बॅटिंग केली. बट आजचा जो दिवस होता हा माझ्या मते सगळेजण लक्षात ठेवतील. कदाचित आज आपल्याला कळणार नाही किती स्पेशल होता हा दिवस, बट he series झाल्यावर मे बी अजून एक दोन महिन्यानंतर आपल्याला रिअलाइज होईल की किती मोठा दिवस होता इंडियन क्रिकेटसाठी. आणि ॲज अ कॅप्टन ऑल्सो मला तेच वाटतं की मी खूप खुश आहे ज्या प्रकारे आपण खेळून दाखवलं. मला फक्त हेच हवं होतं की आपण शेवटपर्यंत फाईट करावी, रिझल्ट काही असू दे. रिझल्ट हा एक आपल्या हातात कधीच नसतो आणि मी स्वतः ते नेहमी बिलीव्ह करतो की रिझल्ट कधी आपल्या हातात नसतो. बट मी क्रिकेटमध्ये एकच शिकलोय की तुम्ही शेवटपर्यंत फाईट करू शकता आणि आपल्या हातात जे आहे ते तुम्ही करू शकता, तर जे आपल्याला हवं आहे ते आपण करू शकतो. सो आजचा जो दिवस होता, ही जी मॅच होती ती एक आपण जेव्हा टेस्ट मॅच जिंकतो तशीच होती. आणि जेव्हा आपण आउटसाइड इंडिया येतो, इंडियाच्या बाहेर येतो आणि अशा प्रकारचं क्रिकेट खेळून आणि अशा प्रकारची मॅच जेव्हा आपण काढतो तेव्हा नक्कीच खूप बरं वाटतं. सो मला सगळ्यांचाच खूप अभिमान आहे ॲज अ कॅप्टन टीमचाही आणि मॅनेजमेंटचा.
1-1 बरोबरीनी दोन्ही संघ ब्रिस्बेनला पोचताय आणि हे 100% जे सचिन तेंडुलकरनीच आपल्या ट्विटरमध्ये म्हणलेलं आहे की कुठल्या ड्रेसिंग रूममधल्या, कुठल्या संघाच्या ड्रेसिंग रूममधलं वातावरण आता प्रेरणेने भारलेलं असेल हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अर्थातच भारतीय संघाचं.